शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारतानं नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात प्रतिपादन. शांघाय सहकार्य संघटनेचा संयुक्त जाहीरनामा जारी. पहलगाम हल्ल्याचा व्यक्त केला निषेध. भारताच्या एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या संकल्पनेचं उमटलं जाहीरनाम्यात प्रतिबिंब. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथल्या शांघाय शिखर परिषदेत दिला इशारा. भारत आणि रशिया दरम्यान द्विपक्षीय बैठकीत आज पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यात सामायिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी मराठा आरक्षणासंदर्भात बैठक, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचीही हजेरी. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणींचं होणार थाटात पूजन. अफगाणिस्तानच्या कुनार प्रांतात झालेल्या भूकंपामुळे किमान अडीचशे जण मृत्युमुखी, पाचशे जखमी. उत्तर भारतातही जाणवले भूकंपाचे हादरे. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ.